नमस्कार. आज महाराष्ट्र प्रदेश सफाई मजदूर सेलचे अध्यक्ष दीपक नीनारिया साहेब यांच्या निवासस्थानी आज मी भेट दिलेलो आहे. तर आज गणपतीची या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी सत्यनारायणची महापूजा होती. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आज मी त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झालेलो आहे. तर या ठिकाणी दीपक नीनारियाचं कुटुंब आहे. तर त्यांनी अत्यंत नाविन्यपूर्ण असं दरवर्षी गणपतीचं त्यांनी आगमन होत असतं त्यांच्या घरी आणि मनोभावे दहा दिवस त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ते पूजा हे ते करत असतात आणि संपूर्ण आध्यात्मिक कुटुंब हे नीनारिया कुटुंब आहे आणि त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी डेकोरेशन करून गणपतीचं स्वागत त्यांनी एकदम अत्यंत आनंदाने त्यांनी केलेलं आहे. तर आज आज शेवटचा दिवस असल्यामुळे मी त्यांच्या निवासस्थानी भेट दिलो आणि या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन गणपतीचं दर्शन घेतलो. याबद्दल सर्व नीनारिया कुटुंबाचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी पूजा त्यांनी संपन्न केलेली आहे. अशा ठिकाणी प्रत्येक दरवर्षी त्यांनी देवीचं हे कर
हां, देवीचे पण नवरात्र करतो.
नवरात्र उत्सव व तसेच गौरी गणपती अत्यंत चांगल्या प्रकारे ते आध्यात्मिक क्षेत्रातले एक नावाजलेलं कुटुंब आहे.
गौरी.
तर आज मला आनंद झाला या ठिकाणी येऊन. धन्यवाद.